आज रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसरा शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण पूर्ण जगभरात साजर करतोय आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे, ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाट्ये बीच जे आहे ते निवडली होती आणि आज आपण जे आहे सकाळी 6:30 पासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाट्ये बीचच्या सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये मला वाटते नियरली <clears throat> 1000 ते 1500 लोक जे आहे पार्टिसिपेट झालेले आहे. आणि आपले भाट्ये जे गाव आहे तिकडचे सरपंच मॅडम असू द्या किंवा आमचे ॲडिशनल कलेक्टर, RDC, जिल्ह्याचे सर्व डेप्युटी कलेक्टर्स, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी उपस्थित होते. आणि दुसरं आपल्याला माहिती आहे की शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जे सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू आहे ते आहे सेवा पंधरवाडा आणि त्या अंतर्गत सेवा पर्व अंतर्गत सुद्धा आपण आज जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाट्ये बीचवर आपण सुरुवात केलेली आहे आणि यांचे रिझल्टसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय आणि टोटल किती कचरा आपण जमा केलेले आहे ते थोडक्यात वेळानंतर आपल्याला कळेल.
तर यापूर्वी भाट्ये बीच असेल, मांडवी बीच असेल, हा विविध कंपन्यांना स्वच्छतेसाठी देण्यात आला होता. तर काय त्यांच्याकडे स्वच्छता होते का वारंवार?
नाही, आता सुद्धा आज भाट्ये बीचचे जे आहे त्यांचे दत्तक जे आहे ते फिनोलेक्स कंपनी त्यांच्याकडे होतं आणि त्यांचे मार्फत जे आहे त्यांच्या सहकार्याने त्यांचे सुद्धा कंपनीचे अधिकारी, त्यांचे कर्मचारी इथे उपस्थित आहे आणि ज्याप्रमाणे त्यांच्याकडे दत्तक होती त्यांचे लोक उपस्थित आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला या बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटीमध्ये सहकार्य केलेलं आहे.